चला बघा. हा लच आईची.
लॅबमध्ये साप होता ना. तिथली कोणती का?
एक ओपन कशी काय पण खिडकी?
मी खोलली बाई.
चोर बनशील तू लवकरच.
ते आता मी दरवाजा खोललाय तेच.
<laughs> अब तो गया बेटा. Hi guys, welcome to my new blog. तर आज शिवजयंती आहे. आम्ही चाललोय,
नका बघू, नका बघू.
आम्ही चाललोय जयंतीला. पण एक फेरी मारलाय, फेरी मारलोय की शाळामध्ये आलोय.
चालू ठेव.
ही आमची शाळा. थांबा, तिकडे दाखवतो. हा आमचा दहावीचा वर्ग तो होता. तो तिथं आम्ही पोरापोरी अख्खी भ्यान वर्ष भांडवतो आणि तिथं आम्ही सगळेच रांगेत असं बाहेर असं मुर्गा बनवलेला.
जा काय काय नवीन स्टुडंट.
गबऱ्याचं काय पण नाही बोलू. आमची शाळा दहावीला झालता आमचं, आमचं दहावीला झालता.
नववीला झाला होता ना ते आपला.
इथं अख्खी इथे बाई, इथं सगळी जण असं रांगेत उभी.
इकडे ना कलरफुल डायरेक्ट.
ऐकू हे भारी रे, कोणी गेलं या?
हे कर ना. दगडी आपल्या गायब झाल्या.
ते तिथलं काढलं ना रे, आपण तिथं
पण ते आपली दगडीच भारी होत्या.
आपली मोठी दगड गायब झाली, बारकी
ती पण आहे ना, ती आहे ना.
ही बारकी आहे,
मोठी.
इथं पण एक होती ना.
इथं मोठी होती.
हे भारी केलंय पण आवडला.
ते बघ, त्या तिकडे नेलं वाटतं इथं.
नाही रे, हिची ती.
तिथं पण एक केलंय, इथं पण एक केलंय बघ.
नाही, तिथे दोन दोन्ही होत्या. ही मोठी आहे उलट, ही बरोबर आहे.
हो माहिती आहे.
नाही
इथं पण एक होती, इथं एक होती वाटतं. इथं एक, इथं झाड होता ना इथं कुठेतरी. इथं होती ना एक बाई, इथं इथं बसायचो मी.
मी बसायचो इथं, मी इथं बसायचो.
हां, आम्ही इथं पण बसायचो पहिल्यांदा.
हे याच्यातच आहे.
ही आमची शाळा मागून.
तिथं त्या खिडकीत मी बसायचो मधल्या.
आम्ही तिथं त्या इथं ना पहिला किंवा शेवटचा बेंच किंवा पहिला बेंच. अरे होतं, हुशार होतो मी तेव्हा, म्हणून मला एवढं मार्क पडलं दहावीला.
किती होतं रे?
होतं ना. तुझा काय आता आहे?
सांग ना आता ब्लॉग मध्ये सांग.
550, 450 होतं.
नाही, पर्सेंटेज
पर्सेंटेज नको, 450 होतं ना.
किती पैकी?
तू सर 600 पैकी I think, 600 पैकी, 650 पैकी I think.
800 पैकी ना? 700 पैकी. 700.
650.
7 विषय होता.
सहा विषय होतात.
तुला पर्सेंटेज किती?
बघ ना भाई, येईच नाही. <laughs>
हा,
पर्सेंटेज होतं ना, जाऊ दे रे.
57 का किती होतं?
57 होतं, एवढं कमी नाही, जास्त कमी होतं,
67 होतं. पाटील मला माहिती आहे.
जास्त होतं, 57 पेक्षा जास्त होतं. नाही भारी केलं रे या.
भारी रे केला या. जाडा माणूस कोण बसला तर सुचल पण.
नाही तुटणार,
तू क्या जाने जाडे माणूस के ब्लॉग चालू आहे.
चालूच आहे, नाही तुटणार त्या लवकर.
नाही तुटणार त्या. झाडामुळे बसायला तुटेल.
काय भारीच आहे.
कधी हे कोणी आयडिया कोणाची पण असली केले भारी पण.
आम्ही त्या बाथरूम उड्या मारायचो. आता बोल.
ते आम्ही पण इकडनं जायचो, त्याच्या वरतून खाली.
सगळं आपलंच कॉपी.
आम्ही तू इथं होता का शिकायला? किती वाजेपर्यंत होता? कितीपर्यंत होता?
10वी.
तू आलास आणि आपला तू गेलास, आम्ही आलो.
हां, मग आमचा कॉपी केलायस.
नाही, तू होता तेव्हा आम्ही 6वीला होतो, 5वीला होतो.
आम्ही इथून त्या त्या गचीतून ना त्या जायचो बॉल गेल्यावर.
तर मग
तर मग नाही इकडून चढायचो वरती. तर मग हॅपी बर्थडे. काय रे करता? चला बघा. हा लच आईची
लॅबमध्ये साप होता ना. तिथली कोणती का पण?
एक ओपन कशी काय पण खिडकी?
मी खोलली बाई.
चोर बनशील तू लवकरच.
मग विषय
आमची लॅब आम्ही होत्या नव्हती वाटतंय.
शाळेत असताना तो कधी घुसलाय का तरी या लॅबमध्ये?
होती काय दाखवलं नाही.
आम्ही सायन्स स्टुडंट नव्हतो, आम्ही कॉमर्स होतो.
दाखव म्हणजे
अरे बंद कर बधीर. हो, होती वाटतंय, होती, दाखवत नव्हतं वाटतंय.
अरे बाबा, कुठं काय इथे कॉर्नर होता.
हा खोल खोल एरिया एरिया माहिती मला खोलतो ते. ऐ सांगू का कॉलाचा पुढे टाकलाचा.
खोलेल तो, खोलेल तो.
नको नको, आम्ही चुकीचं काम करत नाही. आमची शाळा आहे, आमची शाळा, आमचा परिसर, आमची चप्पल. हा पीसीचा रूम होता, कम्प्युटर रूम.
कम्प्युटर गायब झाला तर
हा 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 पण उघडतो.
सगळेच उघडतो.
नुसता बघ माग.
भूता बिता असतील आतमध्ये. चल तिकडे झालं तर चालू.
पांढरा फोन कर ना, चालू नाही.
घे फोन कर, घे फोन घे.
माझ्या जे रिचार्ज नाही ना.
मग ठेव ना खिशात. का आलं या
रिचार्ज संपल्यावर फोन करायला लागतो रे.
तिथे आम्ही पकडा पकडी गेलो. तिथं कोंबड्या चढायचा माकडात.
हा हा माहिती आहे.
आम्हाला चढता येत
ताजा व्हिडिओ काढतो आपण.
नाही.
अय निर्भय, तू असं जा, येऊन जा तिकडे, धा चालत चालत जा असा. इथून जा नाही बदीर, इथून असं जा, इथून इथून इथून.
कुठं
हा जा जा जा
जाऊ का? आणि मग
जा चालत समोर. हा बेकार, कुणी नाही आलं, यश आलंय. बस ना, जा ना, बस बस, ये ये. हा जा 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 जा. <laughs> पळत पळत असं आहे ना असा.
व्लॉग मध्ये घेशील त्या बाबा.
मग याच्यात टाकणार आहे. तुला काय वाटलं की अरे ना ना बेटा नाही.
नाही टाकायचा.
हा तुम्हाला दाखवतो इकडची शाळा. स्टार्टिंग स्टार्टिंग पहिले दाखवते तुम्ही, शेवट दाखवतो. चालणार रे अय. ही आमची शाळा चांगली, स्वच्छ आणि सुंदर. हा, काय आईला कधी? वाव, हे भारी काढले पण. शाळा शिकली, मुलगी शिकली, प्रगती झाली.
ते आता मी दरवाजा खोललाय तेच.
<laughs> अब तो गया बेटा. गावात घाबरलो ना.
माझ्या घरी आहे ना.
तर चला आता जाऊया घरी. या भोग भोग लगेच मिळतात.
अरे अरे
मोठा
मोठा नाही भोग.
हे घे,
हे याडा याडा नको काही लागायला बदी का तू?
घेऊन दाखवा. हा
भोग <laughs> कशाला येड्याला करतो? चल या इकडनं. कोणी नाही आलं, यश आलंय वडून सर्व कामाचा मी आवडतो.
काय
छत्री गाडी आहे म्हणजे.
हात पाय सोड. <laughs> बाप तो बाप रहे नाही.
चल हो का?
अरे ते चाललं, पडशील.
कार जरा मोटरसायकल कमी जरा.
आईला थांब ऐक.
गाड्या बिड्या बघ मागे.
अरे गाड्या बिड्या बघ.
हा जाऊ का? अरे आपोआप चालू होते.
होय, क्लास सोडल्या, क्लास सोडल्या.
कशी काय? आता बंद झाली.
मुलगा शिकला, प्रगतीला घरी घेऊन आला.
मला येते, मला देत नाही पण गाडीच नाही ना.
घे ना, ही आपलीच गाडी आहे.
मग दे ना, विक ना.
100 मध्ये भिवंडी रिटर्न होईल. नाही, 100 मध्ये नाही होत.
100 रुपये देशील का मला?
नको, तू घेत जा ना, मला भाडा देतो 100 रुपये.
चल मग जातो. तुम्ही थांबा इथं.
चल तिकडं, जयंती चालू असेल. चला चला, उठ रे, उठ उठ
थांबा इथंच. आता मीच चालू करेल.
उठ.
जायला
झाला ना. अरे बस ना आता,
यायला गेर टाकला ना बहिणी, बंद केली.
कर खोल.
आम्ही चाललेलो ना दोघा, तू ये ना पायी.
पायी छाती केसरीची. चला.
सो चल घरी आलो आम्ही आणि हा ब्लॉग मी स्टॉप करतो, कारण की दोन ब्लॉग बनवणार आहे, शिवजयंतीचा वेगळा आणि शाळेचा वेगळा. सो आता आम्ही आहे टाइमपास करतोय, थोडेसे जाणार शिवजयंतीला. सो हा ब्लॉग मी स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.